शासनाने राज्यातील काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका नुकत्याच जाहीर केल्या असून त्यानुसार शिरूर तालुक्यातील 8 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतील 5, रांजणगाव हद्दीतील 1 व शिक्रापूर हद्दीतील 2 ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने संबंधित भागातील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया करण्याचे काम चालू असून निवडणुका अतिशय शांततेत करण्याचे आवाहन शिरूरचे DYSP यशवंत गवारी यांनी करत जर कोणी अनुचित प्रकार केला तर त्यांच्यावर कायदेशीर व कडक कारवाई केली जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. शिरूर पोलीस स्टेशनला शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर 2023 रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेवेळी ते बोलत होते. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनीही शिरूर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुका अतिशय शांततेत करण्याचे आवाहन करत जर या दरम्यान कुठे काही अनुचित प्रकार घडत असेल तर पोलिसांना सांगण्याचे आवाहन त्यांनी केले. याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
शिरूर तालुक्यामध्ये होणाऱ्या आगाऊ ग्रामपंचायत इलेक्शनच्या निमित्ताने ज्या गावामध्ये ग्रामपंचायत इलेक्शन आहे त्या ठिकाणचे इलेक्शन हे भयमुक्त वातावरणामध्ये होण्याकरिता तसेच कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरता शिरूर पोलीस स्टेशन तसेच रांजणगाव व शिक्रापूर पोलीस स्टेशन सज्ज झालेलं आहे. सदरच्या गावांमध्ये योग्य तो आम्ही बंदोबस्त लावत आहोत. सदरच्या गावामधील जे काही गुन्हेगार असतील किंवा जे काही असे प्रकारचे गुन्हे करणारे व्यक्ती असतील त्यांच्यावर आम्ही योग्य ती प्रतिबंधक कारवाई, प्रसंगी तडीपारीचे सुद्धा आदेश करणार आहोत. सदरच्या गावामध्ये कुणीही कायदा हातात घेऊ नये असं शिरूर पोलीस स्टेशनतर्फे व आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे सर्वांना आवाहन राहणार आहे आणि शांततेमध्ये सदर इलेक्शन निवडणुका व्हाव्यात ही आमची अपेक्षा राहणार आहे.
आगामी ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक गोयल साहेब, ॲडिशनल SP घट्टे साहेब तसेच DYSP गवारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या गावामध्ये निवडणुका आहेत व ज्या ठिकाणी निवडणुका नाहीत पण जे गुन्हेगार त्यावर प्रभाव टाकू शकतात अशा सर्व गुन्हेगारांचा डाटा आम्ही तयार केलेला आहे. प्रत्येकावरती प्रतिबंधक कारवाई होणार आहे. त्याचप्रमाणे त्या सर्व सर्व निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष व निर्भय वातावरणात पार पडावी याकरिता आवश्यक असणारा बंदोबस्त लावून आणि आवश्यक कायदेशीर उपाययोजना कडक रीतीने राबवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि जनतेला आमचं आव्हान आहे की येणाऱ्या निवडणुका अत्यंत शांततेत, निर्भय व भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. कुणालाही कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क करावा, जेणेकरून आम्हाला लागली त्यावरती योग्य कायदेशीर कारवाई करता येईल.